नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजपर्यंत आपण असं पाहिलं की आता सुभेदारांच्या घरी ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळत असताना प्रियाच्या पायावरती कोणतंही तुळशीपत्र नाही हे आता चैतन्यनं स्पष्टपणे पाहिलेलं असतं. तो गेम झाल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळणार आहे की Priya फ्रेश होऊन आलेली असते आणि प्रियाला ते कालचे जे झालेले क्षण असतात ते आठवतात की ते ट्रूथ अँड डेअरमध्ये खेळत असताना Arjun ने जे तिला करायला लावलं ते करत असताना तिने जो पाय वरती घेतला त्यावेळेला कोणतंही तुळशीपत्र नव्हतं हे तिच्या लक्षात आलं. त्या Priya स्वतःशीच म्हणत असते, नशीब मी काल ट्रूथ अँड डेअर गेम खेळताना पाय काढून घेतला आणि लपवला, नाहीतर सगळ्यांना कळलं असतं की माझ्या पायावरती जन्मखून नाही आहे. मी पण ना आजकाल ती विसरते जन्मखून काढायला, परंतु नाही नाही Priya, तुला असं गाफील राहून नाही चालणार. तुझी गाठ त्या Arjun सारख्या वकिलाशी आहे, चल आता तरी काढून घेते पटकन, असं म्हणून आता Priya तुळशीपत्र काढण्यासाठी चेअरवरती बसते. स्केच पेननी स्वतःच्या पायावरती तुळशीपत्र काढत असते. काढून झालेलं असतं तिचं, तेवढ्यात तिथे अस्मिता येते. अस्मिता हळूवार पावलाने येते आणि तिला धक्का देते. तर आता अस्मिता खूप जोरजोरात हसते आणि Priya खूप Priya दचकते. आता Priya अस्मितावरती खूप ओ खूप चिडते आणि ओरडते आणि म्हणते, काय लहान मुलासारखं चाललंय तुझं? तर अस्मिता म्हणते, अगं थोडीशी गंमत ग, असं म्हणून हसत असते. आता Priya खाली पडलेला स्केच पेन उचलत असते. तर आता अस्मिता ते पाहते, म्हणते पाहू पाहू स्केच पेन, असं म्हणून आता अस्मिता हसत असते. Priya म्हणते, आता हसायला काय झालं? आता अस्मिता प्रियाला म्हणत असते, अगं तू मला म्हणालीस की मी लहान मुलासारखं वागते आणि तू लहान मुलासारखं स्केच पेन घेऊन काय करतेस? तर आता Priya तिच्या हातातला स्केच पेन ओढून घेते आणि म्हणते, हे बघ, ह्यात हसण्यासारखं काही नाहीये आणि तू विसरली असशील मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करत आहे, त्यामुळे आम्हाला कॉलेजमध्ये असे स्केच पेन लागतात, असं म्हणून Priya आता रागाने तिथून निघून जाते. तर अस्मिता हसतच म्हणते, ठीक आहे, काय गं तन्वी, म्हणते एवढी थोडी गंमत केली तर लगेच चिडली, असं तर काही कळतच नाही, जाऊ दे मी नेलपेंट लावते, असे म्हणून तिच्याच रूममध्ये बसते आणि पिंक लावू की सिल्वर असा विचार करत ती आता मज्जा आली असं म्हणून हसत असते. आता इकडे स्वयंपाकघरामध्ये नाश्त्याची तयारी चालू असते, स्वयंपाकाची तयारी चालू असते आणि कल्पना म्हणते, Sayali काय Arjun ची कॉफी बनवतेस का? तर Sayali म्हणते, हो आई, कारण ना काल रात्रभर चैतन्य भाऊजींनी हे काम करत होते आणि सकाळी इथून उठल्यापासून तेच काम चालू आहे. तर त्यांना म्हटलं की आता रूममध्ये कॉफी नेऊन देते. तर कल्पना म्हणते, हो बरोबर आहे तुझं, ह्या Arjun ला ना कामाच्या नादात ना खाण्यापिण्याचं काहीच सुचत नाही, नशीब त्याला तुझ्यासारखी बाय बायको मिळाली, ॲटलिस्ट तू तिच्याकडे लक्ष तरी देतेस. आता तेवढ्या तिथे तन्वी येते आणि Sayali प्रतिमा पण आलेली असते आणि Sayali प्रतिमाला पाहून कॉफी घेऊन इकडे प्रतिमा जवळ येते आणि म्हणते, प्रतिमा त्या मी यांची कॉफी घेऊन वर जाते, त्याआधी तुम्हाला काय हवं आहे का? तर प्रतिमा खानाखुणा करून Sayali ला सांगत असते, परंतु Sayali ला काही समजत नाही असं Sayali दाखवते आणि पुन्हा स्वयंपाकघरात जाते आणि कामाला लागते. आता Sayali ने नाटक केलेलं असतं, कारण Sayali ला माहीत असतं, Sayali ला समजलेलं असतं प्रतिमाला काय म्हणायचं आहे. कारण प्रतिमा बोलण्यासाठी तिची वाचा फुटण्यासाठी Sayali मुद्दाम स्वयंपाकघरात जाते आणि ती तिच्या कामात व्यस्त आहे असे दाखवते. आणि पुन्हा परत कल्पना म्हणते, अगं Sayali, प्रतिमाला चहा हवाय बहुतेक. तर मग Sayali हळूच कल्पनाला म्हणते की हा, डोळ्यांनी खुणवते, हा माहिती आहे मला, असं डोळ्यांनी खुणवते आणि कामामध्येच व्यस्त राहते. हे तन्वी मागून सगळं पाहत असते. लगेच तिकडे तन्वी म्हणजेच Priya लगेच रागाने येते आणि म्हणते, माझी आई काहीतरी मागते ना, मग तू दुर्लक्ष का करतेस? यावरती Sayali स्वयंपाकघरातून बाहेर येते आणि रविराज जवळ जाऊन म्हणते, रविराज काका, प्रतिमा त्यांनी जे मागितलं ते तुम्हाला ऐकू आलं का? तर रविराज म्हणतात, नाही गं, मला काहीच ऐकू नाही आलं. आता तन्वी म्हणते म्हणजेच Priya म्हणते, बाबा दिसतंय ना आई चहा मागते. त्यावरती लगेच Sayali म्हणते, मी तुम्हाला म्हटलंच नाही की तुम्हाला काही दिसलं, मी तुम्हाला असं म्हटलं की तुम्हाला काय ऐकू आलं का? आता Sayali पूर्णाजींना विचारते, पूर्णाजी तुम्हाला काय ऐकू आलं का? तर आता पूर्णाजी म्हणतात नाही. Sayali परत प्रतापला विचारते, तर बाबा तुम्ही काय ऐकलं? तर प्रतापसुद्धा नाही म्हणतो. कल्पनाला म्हणते, आई तुम्ही ऐकलत का? तर कल्पना पण नाही म्हणते. आता Sayali म्हणते, एखाद्या व्यक्तीला बोलता येत असूनही ती व्यक्ती बोलतच नसेल तर आपल्याला काय कसं कळणार की त्याला काय हवं आहे? इतके दिवस त्यांचे मी सगळे हावभाव समजून घेतलेतच घेतले ना, परंतु आता हावभाव करण्याची गरजच नाही आहे. विसर्जनाच्या वेळी तुम्ही खूप अस्वस्थ झालात म्हणून मी म्हटलं होतं की तुम्ही वेळ घ्या, परंतु आता असं करून नाही चालणार. प्रतिमात्या तुम्हाला आमच्याशी बोलावंच लागेल. जोपर्यंत तुम्ही बोलून काही मागत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला काहीच देणार नाही. असं बोलतच असते तेवढ्या Sayali चं लक्ष Arjun ला ठेवलेल्या कॉपीकडे जातं आणि ती मनातच विचार करते, ह्यांची कॉपी कुठे गेली, ह्यांची कॉपी गायब आहे आणि ही Priya ही म्हणजे ही संधी साधून कॉपीच्या निमित्तानं ह्यांना भेटायला वर गेली असणार आहे, हिला पुन्हा एकदा सरळ करायला हवं असं म्हणून Sayali जातच असते आणि हसतच मनात विचार करते, हे वर एकटे नाही आहेत, चैतन्य भाऊजी आहेतच की, म्हणजे Priya उगाच घुटमळवती आणि परत खाली येईल. आता इकडे Arjun आणि चैतन्याचा सीन दाखवला आहे. तर आता Arjun चैतन्याला म्हणत असतो की आता आता जो चान्स मिळेल ना तो घ्यायलाच पाहिजे. प्रियाच्या तळपायावरती तिचे जन्मखून नाही आहे ही मी घरच्यांसमोर आणेलच, मग त्यांना समजेल दीड वर्षापासून ज्या मुलीला डोक्या बसवून ठेवले ना ती खरी तन्वी नाही आहे. तर आता चैतन्य म्हणतो, मी स्वतः पाहिलंय की तिच्या पायावर कोणतीही जन्मखून नाही आहे आणि आता एकदा तू चेक कर आणि खात्री कर. तर आता Arjun म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी बघेलच आणि कन्फर्म करेल की ती मुलगी खोटं बोलते. तर आता Arjun चैतन्याला म्हणतच असतो की तुला सांगतोय मी, तेवढं तिथे Priya येते. प्रियाला बघून चैतन्य आणि Arjun थोडे घाबरलेलेच असतात. तर Priya आत कॉफी घेऊन येते. इकडे Priya म्हणत असते, मी अजून किती दिवस सहन करायचं Arjun? तर Arjun म्हणतो, काय सहन करायचं? लगेच Priya म्हणते, तुझ्याकडे माझ्या माझ्यासाठी वेळच नसतो, सतत Sayali तुझ्या मागे मागे करत असते, चुकून ती नसली ना तर हा चैतन्य असतोच. चैतन्य म्हणतो, जाऊ का मी? तर लगेच मग Priya म्हणते, तुम्हाला जे हवं ते कळा, मी त्याच्या करा, मी ना Arjun साठी कॉफी घेऊन आले होते, ते देण्यासाठी इथं थांबले आहे. तर आता Priya पटकन कॉफी त्याच्या हातात रागाने देते आणि Arjun ती कॉफी कॉफी हातात घेत असताना भाजलं असं ॲक्टिंग करून नाटक करून तिच्या पायावरतीच ती कॉफी थोडीशी सांडतो आणि प्रियाचा पाय भाजतो. प्रियाचा पाय भाजल्यानंतर इकडे Arjun म्हणतो भाजलं का, जा जा पटकन जा बाथरूममध्ये पायावर पाणी टाक. आता इकडे Arjun ती आत गेल्यानंतर म्हणतो कॉफी करेक्ट तिच्या राईट पायावर पडले, आता तिचा तळपाय बघायला मिळेल. आता इकडे Sayali म्हणत असते मी परत एकदा विचारते कोणाला काय हवं असेल ना त्यांनी तोंडाने सांगावं. लगेच अश्विन म्हणतो की प्रतिमात्याला बोलण्याचं कंपल्शन नाही करायचं असं ठरवलं होतं ना वहिनी आपण. तर इकडे पूर्णाई म्हणतात की अश्विन मला जरा काळजी वाटते रे, प्रतिमाला वाचा आले परंतु ती आपल्यासारखी बोलत नाही असं का? आता अश्विन म्हणतो पूर्णाजी प्रतिमात्याला ना खूप छान ट्रीटमेंट मिळत आहे आणि त्या ट्रीटमेंटचा ना तिला खूप छान फायदा होणार आहे. रविराज पण म्हणतात की मला असं वाटतं की आपण या सगळ्या गोष्टी श्रद्धाशी बोलायला हव्यात. अस्मिता म्हणते की प्रतिमा त्याला वेळ देणं वगैरे हे सर्व ठीक आहे, परंतु तिची आलेली वाचा परत गेली तर? लगेच प्रताप अस्मिताला ओरडतात, म्हणतात उगाच काहीतरी बोलू नकोस, असं काही होणार नाहीये. आता रविराज रविराजला प्र प्रताप म्हणतात की तुला जे योग्य वाटतं ना ते तू कर. लगेच मग रविराज म्हणतात हो मी जरा श्रद्धाला फोन लावून बघतो. Sayali म्हणते फोन स्पीकरवरच टाका, मला पण ऐकायचं की त्या काय बोलतायत ते. तर आता फोन केल्यानंतर श्रद्धा डॉक्टर विचारतात कशी आहेत प्रतिमा वहिनी? तर रविराज म्हणतात ती बरी आहे, परंतु तिच्याविषयीच मला आणि Sayali ला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. तर Sayali म्हणते डॉक्टर कसं आहे की प्रतिमा त्यांना आम्ही काही विचारलं ना तर त्या आमच्याशी बोलत नाही, म्हणजेच तोंडाने बोलून उत्तरं देत नाहीत, स्वतःहून काही मागत पण नाहीत, त्या परत पूर्वीसाठी सारखं बोलायला लागतील, यासाठी आम्ही काय करू शकतो? तर आता डॉक्टर म्हणतात की हे पूर्णपणे नॉर्मल आहे Sayali, प्रतिमा त्या आपण जे बोलतो ते भाषा रिसीव्ह करू शकतायत, परंतु त्या निर्माण कशा करू शकतील? गेले वीस वर्ष त्यांना शब्द बोलायची, वाक्य तयार करायची, म्हणजे त्यांना हे म्हणजे आठवण तरी होती का? आता रविराज म्हणतात मग ही सवय लागण्यासाठी आम्ही काय करायला हवं? आता श्रद्धा म्हणते की साधी गोष्ट आहे रविराज, आपण जेव्हा एखादं लहान मूल बोलायला शि शिकतं ना तेव्हा आपण त्याच्या कलेने घेतो, त्याला एक एक शब्द एक एक वाक्य बोलायला शिकवतो, भाषा कशी वापरायची हे शिकवतो. प्रतिमा वहिनींचं वय काही असलं ना तरी त्यांची भाषा अगदी लहान मुलीसारखी आहे आणि मग त्या मुलाशी आपण बोलायला लागलो तर मग काही दिवसांनी ते मूल स्पष्ट आणि स्वच्छ म्हणजे शुद्ध बोलायला शिकतं. मग असं प्रतिमा वहिनींच्या प्रतिमा आत्यांच्या बाबतीत होईल ना डॉक्टर, असं Sayali विचारत असते. आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात नक्कीच होईल Sayali, आणि तुम्हाला जास्त दिवस नाही करावं लागणार. प्रतिमा वहिनींच्या वाचेला जसं जसं शब्द आणि वाच म्हणजे हे फुटेल ना तसं तसं ते आपोआप करायला लागतील. परंतु हे सर्व करताना एक एक वाक्य शिकवताना तुम्हाला मात्र पेशन्स दाखवायला हवा. तर रविराज म्हणतात आम्हाला आता एक्झॅक्टली कळलं की काय करायला हवं ते. आता रविराज ते डॉक्टर श्रद्धाचे आभार मानतात आणि म्हणतात तुझ्यामुळेच हे शक्य झालं. आता श्रद्धा म्हणते चल आता फोन ठेवू, येईल मी प्रतिमा वहिनींना भेटायला. आता अश्विन म्हणतो प्रतिमात्या डॉक्टर काय म्हणाले तो ऐकलंच ना? तर विमल म्हणते आता म्हणजे प्रतिमात्यासाठी शाळा सुरू करायची, Sayali ची शाळा, तर प्रतिमात्या तुम्हाला आवडेल ना या शाळेत यायला, असं आता Sayali म्हणत असते. प्रतिमाता प्रतिमात्या आता हसत असतात. आता प्रतिमा हसतच मानेने हा म्हणते. तर आता इकडे Sayali कल्पनाला विचारते की आता शाळा आली म्हणजे पाटी पेन्सिल पण लागणार, मग आई आपल्याकडे आहे का? तर अस्मिता म्हणते कुठल्या जगात आहेस ग तू, आता कोण पाटी पेन्सिल वापरतं का? तर आता मग कल्पना म्हणते आपल्याकडे व्हाईट बोर्ड आणि मार्कर्स आहेत हा. Sayali म्हणते हा चालेल असं म्हणून सर्वजण हसतात. आता इकडे तन्वी वॉशरूममधून बाहेर आलेली असते आणि इकडे Arjun म्हणतो तन्वी ठीक आहेस ना, ये ये मी तुझे पाय पुसतो. तर आता इकडे तेवढं तन्वीच्या म्हणजेच Priya च्या लक्षात येतं आणि Priya स्वतःशीच म्हणते की मी स्केच पेनने जन्मखून तर काढले, पण तो त्याचा आकार बदलला असेल तर नाही नाही नको, रिस्क नको असं आता Priya च्या लक्षात आल्यानंतर म्हणते नाही नाही Arjun नको रे, तुम्ही काम करत होता ना, उगाच तुम्हाला कशाला डिस्टर्ब करू, माझा पाय ओके आहे आता, मी येते असं म्हणून आता Priya तिथून निघून जाते. तर आता Arjun आणि चैतन्य म्हणत असतो अगं तन्वी थांब ना, ऐक ना. तर तन्वी तिथून निघून जाते. तर आता Arjun रागातच म्हणतो हा चान्स पण गेला. आता Arjun चैतन्याला म्हणत असतो की ती मुद्दाम अवॉइड करते का? तर मग आता चैतन्य म्हणतो परंतु तिला कसं कळेल की आपण तिच्या पायावरची खून बघण्याचा प्रयत्न करत आहे ते. तर आता Arjun म्हणतो हा ते पण आहे. आता हे बोलत असताना चैतन्याचं एकदम लादीवरती जे डाग पडलेले असतात तन्वी जात असते ते ते सर्व डाग दिसतात आणि चैतन्य Arjun ला विचारतो हे डाग कसले आहेत? तर आता Arjun म्हणतो हे तर डाग बघतो ते डाग आणि म्हणतो हे तर स्केच पेन किंवा पेनचे डाग वाटतात. तर आता चैतन्य म्हणतो म्हणजे हे Priya च्या पायानं उमटलेत का हे डाग, ती जिथं जिथं जाईल तिथे तिथे हे डाग उमटलेत. आता Arjun म्हणतो याचं कनेक्शन बर्थ मार्कशी तर नसेल ना, म्हणजे जन्मखुणेशी नसेल ना. तर आता इकडे प्रतिमा आत्याच्या रूममध्ये सर्वजण जमलेले असतात, म्हणजेच कल्पना, रविराज आणि पूर्णाई आणि प्रतिमा आत्या आणि Sayali एकत्र असतात. आता प्रतिमा Sayali ने बोर्डवरती प्रतिमा नाव लिहिलेलं असताना म्हणते की प्रतिमा आत्या आपण ना तुमच्या नावापासून सुरुवात करू ना, कारण आता प्रतिमा आत्याला अगदी लहानातला लहान शब्द त्यांना बोलायला असा शिकवायचा असतो, सांगायचा असतो. कसं आहे स्वतःचं नाव आपल्याला सांगता आलं पाहिजे ना, असं आता Sayali म्हणत असते, आपण तुमच्या नावापासून सुरुवात करू. आता Sayali म्हणत असते म्हणा बघू प्रतिमा. तर मग आता प्रतिमा आत्या म्हणते प. तर आता पूर्णाई म्हणतात की प्र ना प नाही ग प्र, बघ तिथे काय लिहिलंय. कल्पना आता म्हणत असते प्रतिमा तुला वाचायचं कसं ते आठवतंय ना. आता Sayali म्हणते की आई ज्यावेळेला मला फर्स्ट टाईम देवळात भेटल्या होत्या ना तेव्हा त्यांनी माझं ह्यांचं नाव कविता असं लिहून सांगितलं होतं. तर रविराज म्हणतात की हो, एखाद्याची स्मृती गेली असली तरी ते लिहिणं वाचणं कसं काय विसरू शकेल. तर प्रतिमा आता त्या बोर्डवर लिहिलेले वाच पाहू. आता Sayali म्हणते बोला ना प्रतिमा त्या, ही प्रतिमा बोला ना. तर लगेच मग सा प्रतिमा त्या प्रतिमा असं बोलतात. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि खूप खुश होतात. आता Sayali बोर्डवरती प्र तन्वी लिहिते, तन्वीनंतर रविराज लिहिते. तर आता पूर्णाई म्हणतात की Sayali बोर्डवरती त्यांची नाती काय आहेत हे पण लिही. तर Sayali तन्वीच्या पुढे मुलगी आणि रविराजच्या पुढे नवरा असं नात्याचे नावं लिहिते. आता Sayali म्हणते हे म्हणा बरू प्रतिमा त्या तन्वी. तर प्रतिमा लगेच तन्वी म्हणते. नंतर मुलगी असं अडखळत बोलत असतात. तर कल्पना म्हणते की छान जमते की तुला, उगाचच तू पॅनिक झाली होतीस. नंतर कल्पना म्हणते आता पुढचे दोन शब्द आहेत ते वाच बघू. लगेच मग प्रतिमा त्या म्हणतात रविराज आणि पुढे म्हणतात नवरा. अशा पद्धतीने आता Sayali, पूर्णाई, Arjun हे शब्दसुद्धा बोर्डवर लिहिलेले असतात आणि या प्रतिमा त्याला शिकवत असते. आता इकडे चैतन्य Arjun ला म्हणत असतो त्या स्केचपेनच्या साईचा तन्वीच्या जन्मखुणाशी काहीतरी संबंध आहे असं वाटतंय ना तुला. तर आता चैतन्य म्हणत असतो Arjun मला जे वाटते तेच आहे ना.
तर आता इकडे Arjun म्हणतो की आता आपल्याला कोणताही अर्थ नको काढायला, पुराव्याशिवाय आता काहीच आपल्याला समजणार नाही. मला आता काही करून तन्वीचा तळपाय बघायचाच आहे. तो हातात आलेला प्रत्येक चान्स जात आहे. आता चैतन्य म्हणतो आणि दरवेळी अशा सिच्युएशन क्रिएटच कशा करायच्या की त्या तिचा तळपाय पाहायला मिळेल. ऑलरेडी खूप प्रयत्न करून झालाय Arjun आणि तिला संशय नाही आला म्हणजे मिळवली, परंतु काहीतरी करून तशीच सिच्युएशन परत क्रिएट करावीच लागणार आहे असं आता Arjun म्हणत असतो. कशी आता असा Arjun विचार करत असतो तेवढ्यात Arjun ला एक आयडिया सुचते. लगेच चैतन्य म्हणतो काय तुला काय आयडिया सुचले का? आता चैतन्य म्हणतो मला पुन्हा ग्लास वगैरे काय फोडायला लावू नकोस हं. तर आता इकडे Arjun म्हणतो रिलॅक्स, तसं काही करायचं नाही आपल्याला. जसं अस्मिताला गिफ्ट्स आवडतात ना तसं तन्वीला सुद्धा आवडत असणार आहेत. लवकरच तन्वीला माझ्याकडून एक गिफ्ट मिळणार आहे. चैतन्य म्हणतो का गिफ्ट दिल्यावर तिचा तळपाय कसा काय दिसेल? तर Arjun म्हणतो हो, पण ते गिफ्ट तन्वीच्या पायासाठीच असणार आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे Arjun ने तन्वीसाठी गिफ्ट आणलेलं असतं तिची जन्मखूण ओळख ओळख म्हणजे जन्मखूण पायावरती आहे का नाही ओळखण्यासाठी. आणि ते Arjun ने पैंजण आणलेलं असतं. Arjun तन्वीला म्हणतो की मला तू खूप आवडते, हे तुला गिफ्ट आणलं आहे तुला अडकवण्यासाठी. तन्वी म्हणते काय? तर म्हणजे Arjun म्हणतो I mean म्हणजे तुझ्या पायात घालण्यासाठी. तर Arjun तन्वीच्या म्हणजे Priya च्या पायात पैंजण घालतो आणि तिचा तळपाय पाहतो. तर आता Arjun तळपाय पाहिल्यानंतर त्याला खूप असा धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक.